Sangli Lok Sabha निवडणूक रिंगणामध्ये Vishal Patil उतरलेले आहेत. Vishal Patil हे दादा घराण्याचे आहेत आणि त्याचबरोबर ते काँग्रेसचे असताना देखील स्वाभिमानीच्या चिन्हावरती निवडणूक लढवणार आहेत, हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणावं लागेल. Vishal Patil आपल्यासोबत आहेत. मला सांगा, दादा घराण्याचा व्यक्ती स्वाभिमानीच्या चिन्हावर निवडणूक लढवतो, याला काय म्हणायचं?
साहेब, स्वाभिमानी शेतकरी संघटना ही शेतकऱ्यांची संघटना आहे आणि काँग्रेस सुद्धा शेतकऱ्यांच्या साठी लढणारी पक्ष आहे. वसंतदादा यांनी शेतकऱ्यांसाठी वेगवेगळे लढे उभे केले, वसंतदादांसाठी वेगवेगळ्या संस्था उभ्या केल्या, या कारखानदारी दूध संस्था, या वेगवेगळे प्रयत्न हे शेतकऱ्यांसाठी केले आणि शेतकऱ्यांच्या मुलांसाठी सुद्धा वसंतदादा झगडले. वसंतदादांचं हे म्हणणंही होतं की राजकीय संन्यास घेतल्यावर मी शेतकरी संघटना काढीन आणि कदाचित हे विधिलिखित होतं आणि त्यामुळे आज योगायोगानं पक्ष, संघटना, आघाडी ही सगळे एकत्र आलेले आहेत आणि ही जी संयुक्त पुरोगामी आघाडी आहे ती आघाडी एकत्रित ठेवण्याची जबाबदारी पुन्हा वसंतदादांच्या घरावर आलेली आहे आणि म्हणून हा तिढा सुटाव म्हणून काँग्रेस पक्षाने सुद्धा निर्णय घेतला की वसंतदादांच्या घरातला माणूस शेट्टी साहेब देत असतील तर त्यांना परवानगी दिली जाईल. त्या पद्धतीने आता आम्ही परवानगी मिळाल्यावर हा निर्णय घेतलेला आहे.
जे Vishal Patil सुरुवातीच्या टप्प्यात निवडणूक रिंगणात नाहीत असं जाहीर करतात आणि नंतर अचानक त्यांची एंट्री होते, काय घडलं नेमकं?
भरपूर काही घडलं. निवडणुकीच्या रिंगणात उतरत असताना लोकांच्या अपेक्षा ऐकल्या पाहिजेत. आमचे वैयक्तिक कधी कधी मत वेगळे असतात, पण शेवटी निवडणुका आपण लढतो, राजकारणात येतो हे आपल्या कार्यकर्त्यांच्या जोरावर आणि कार्यकर्त्यांच्या इच्छेसाठी, आणि एवढी प्रबळ इच्छा कार्यकर्त्यांनी दाखवल्यावर थांबणंही शक्य नव्हते रस्ते. आणि आज एकंदरीत हा निर्णय जरी उशिरा झाला असेल तरी वसंतदादांच्या विचाराची लोक जिल्ह्यात तळागाळापर्यंत पोहोचलेली आहेत. निवडणूक आम्हाला अडचणीत जाणार नाही, मागे झाल्या चुका त्या पुन्हा घडणार नाहीत. ह्या वेळेला निर्णय चांगला होईल आणि काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाखालील संयुक्त पुरोगामी आघाडीचा उमेदवार म्हणून बॅट या चिन्हावर मी निवडणूक लढवून प्रचंड मतांनी निवडून येईन अशी मला पूर्ण विश्वास आहे.
कॅमेरामॅन नितीनसह प्रताप नाईक, झी मीडिया, Sangli.